नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर अहमदनगर जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसा निघत आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यात आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे अहमदनगर, कांदा आहे उन्हाळी, आवक आहे अहमदनगरमध्ये चोवीस हजार चारशे पंधरा क्विंटलची. तर आवक मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे अहमदनगर जिल्ह्यात चोवीस हजार चारशे पंधरा क्विंटलची आवक आवक आहे. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे आहे, म्हणजेच मंगळवारचे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. तर आवक आहे चोवीस हजार चारशे पंधरा क्विंटलची. तर कमीत कमी दर काल सातशे तेहतीस रुपये क्विंटल कांदा विकलाय, तर सर्वसाधारण तेवीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय सरासरी भाव. तर जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल अहमदनगरमध्ये कांदा विकलाय. तर हे होते नगरचे कांदा बाजार भाव.